तर आता आले घरी इथं, म्हणजेच विक्रांतच्या घरी आले मी. तुम्हाला तर माहिती आहे मी घरी गेली होती थोड्या दिवसासाठी. तर मी आली इथं. यायची बिलकुल इच्छा नव्हती, थोडी पण इच्छा नव्हती, असं वाटतच नव्हतं की यायला पाहिजे म्हणून. पण बोलतात ना, जाणं तर आहे आपल्याला, यावं तर लागेलच. आणि वरून त्याचं प्रेशर मला कॉल वगैरे करून की ये, तुला समजत नाही का, असं तसं हे ते, अशा बऱ्याचशा गोष्टी. तर त्या सगळ्या गोष्टी आपण साईडलाच ठेवून देऊया. पण मी बोलली ठीक आहे, एवढं बोलायची गरज नाही बोलली तुला, आणि मला कळतं कधी यायचं आणि कधी नाही यायचं ते. एक मी त्याला असं बोलली. पण खरं बोलून तर मनात असं वाटत होतं की नको यार, बस झालं आता, नकोच झालं, समोर पण नको झालं असं वाटत होतं. पण नंतर विचार केला जाऊ दे यार, जाऊया आपण घरी. आणि घरी जाणं मला वाटलं बेटरच असेल म्हणून मी मग निघाली पण आणि आली मी आता. आणि त्याच्यानंतर तर तुम्हाला सांगते ना, आज आहे ना माझ्या नंदेचा लग्नाचा वाढदिवस पण आहे. तर त्याला वाटलं असेल की आता त्याच्यामुळे पण येत नाही की काय नाही असं, तर असं काही नाही. मला तर माझ्या मनात तर काहीच नाही. तर मी माझं म्हणजे असं बोलायला गेलं ना तर मला मला ना पहिल्यापासून ना असं काही कोणाचं हे नाही, काहीच नाही आहे. हाच माझ्यासोबत ना भांडणं करतो, हाच काय ना काय बोलतो ना, त्याच्यामुळे ना काय ना काय होऊन जातं. आणि मला ना म्हणजे माझं ना कंट्रोल मग तुटून जातं बोलण्यामध्ये. ह्याला एवढ्या एवढी अक्कल नाही का, मला एक समजत नाही. अरे पण तू तुझी बायको तुझ्या एवढं प्रेम करते करते करत होती, करते, चला करते. तर तुम्ही बोलणार की काय Riyanshi बोलते तू, पण ठीक आहे ना, मनामध्ये जे येतं तेच मी बोलते आणि ते मी तुमच्यासमोर शेअर करते. तर आहे मी ओके, मी नीट आहे. चल कोणाकोणाचं तर कसे राहतात कसे नाही, मी तुझ्यासोबत एवढी नीट राहून पण एवढं. आत्ताच येऊन गेला आणि मला बोलतो की अजून तयारी नाही केली का? तर त्याला दिसत नाही वाटतं मी तयारी केली ती. मी बघा एकदम सिम्पलच तयारी केलेली आहे आणि सकाळपासून हा ड्रेस घातला, मी हा ड्रेस घालणार आहे, कारण की मला आता जास्त असं बोलतो ना तयारी वगैरे करायचं पण मूड नाही जास्त माझा. आणि येऊन ओरडून गेला, तुला तयारी करता येत नाही का? मग काय केलं हे मी कमी दिसते वाटतं. म्हणजे कसं आहे ना, ज्या व्यक्तीचा राग येतो ना त्याच्यामध्ये ना भरपूर चुका दिसतात लोकांना. लोकांना मीन्स त्याला पण, नवऱ्याला, बायको नवऱ्याच्या बायकोला दिसतात, बायकोच्या नवऱ्याला दिसतात. या अशा गोष्टी असतात काहीशा. पण एवढं तर आहे की त्याला एवढी तर अक्कल नाही बिलकुल पण, की काय बोललं पाहिजे आणि काय नाही ते. हर गोष्टीमध्ये ओरडून चिडून हे काय आहे? ह्याला वाटतं ह्याला खूप मोठी ट्रॉफी भेटणार आहे असं ओरडून चिडून बोलल्यावरती. ठीक आहे, जाऊ दे आता, तयारी तर झाली माझी. नंतर परत येऊन चिडेल माझ्यावरती, नाही तर काय करेल, असं टपली विपली मारून देईल तो मला, आणि ते मला बिलकुल पसंत नाही आहे. त्याच्यामुळे मी आता निघूनच चालले, म्हणजे तयारी केली आता, फक्त थोडीशी माझी पर्स घेते आणि बाहेर पडते. तर चला तुम्ही माझ्यासोबत, तुम्हाला मी दाखवीन तो कुठं, तो म्हणजे ते आम्हाला कुठं जायचं आहे ते, त्यांची anniversary, ते त्यांच्या घरी जायचं आहे की कुठं माहीत नाही, पण चला तुम्ही माझ्यासोबत.
काय बोलणार आता, नवरा तर माझा असंच आहे, बिलकुल माझी गोष्ट कुठली ऐकूनच घेत नाही तो. आणि तुम्हाला माहिती आहे, आता आलो आम्ही इथे. मला अगोदर वाटलं त्यांच्या घरी जायचं आहे, तर मग बघते ते इथे आलो आपण या हॉटेलमध्ये अरेबियन चिलीजला, कारण त्यांची पण इच्छा होती आणि बऱ्याच दिवसापासून कोण हॉटेलमध्ये गेलंच नव्हतं, म्हणजे तशी सिच्युएशन झालीच नाही जाण्यासाठी. तर आज असं वेळ आले पण आहे, तर म्हटलं चला जाऊच या. तर मग आलो इथं आम्ही. आणि इथे ना तुम्हाला तर माहिती आहे मी ऑर्डर कशी देते ती, मला तर असं वेगळं वेगळं जास्त आवडतं, पण हल्ली मी जात पण नाही, विक्रांत मला घेऊनच जात नाही हल्ली. तर आता इथे त्यांनी ऑर्डर केलं आहे, म्हणजे मलाच सांगितलं त्यांनी की तूच ऑर्डर कर म्हणून, तुला जे आवडतं तेच मागव असं बोलले. तर मग मी सर्वांसाठी ऑर्डर केलं इथं chicken spring roll, chicken tandoori आणि चिकन चिल्ली. आणि त्याच्यानंतर मग मेन कोर्स पण आपल्याला ऑर्डर करायचं. मग हे जे मी मागवलं ना ते माझ्या घरातल्यांना सर्वांना आवडलं, फक्त विक्रांतला सोडून. विक्रांतनेच तोंड वाकडं केलं, बोलतो काय मागवलं आहे, बोलते ही चिल्ली, बोलते की ते गोड लागते, अशी लागते, तशी लागते. आणि तंदुरी बोलते, हां तंदुरी तर चांगली असणार ना, बोलते हे चिल्ली कुणी मागवले असं बोललं. आणि त्याला माहिती आहे मी मागवले, तरी पण जाऊ दे काय बोलणार ह्याला. आणि मग नुसतंच रुसून फुगूनच बोलायला लागला. बोलले जाऊ दे आता, मी तर मागवलं की मी थोडी तिथं बनवायला गेली होती, घरात मी बनवते तर त्याच्यामध्ये काढतो चुका.
तर आम्ही इथं आलो होतो अरेबियन चिल्लीजला त्यांचं anniversary चं सेलिब्रेशन करायला.
आणि इथं माझ्या नणंद पण बसले, ती तर काही नाही बोलली, ती बोलते ना चांगलं आहे बोलते, Riyanshi जे मागवते ना, सासूबाई पण बोलल्या Riyanshi जे मागवते ती चांगलंच मागवते, टेस्टी असतं.
तर म्हणजे पाऊस खूप पडला त्याच्यामुळे ना तयारी नाही केली, मग नॉर्मलच आली त्याच कपड्यांवरती.
आणि हे बघा माझी पोरगी किती मस्ती करते, फक्त हा सोडून आहे ना सगळेजण चांगले बोलत होते की सगळ्या डिश चांगल्या आहेत म्हणून.
तर जेवलं वगैरे. हे ना किती भाव खाते. हा तो वाकडाच आहे, एक नंबरचा वाकडा आहे ना तो, अजूनपर्यंत वाकडाच आहे.
मग बघा तुम्ही याला किती राग आहे अजून माझ्याबद्दलचा.
अरे पण आपण ही येत बी नव्हती जबरदस्ती बोललो ना तुला.
जाऊ दे, तुम्ही माझ्या नंदेला
हा काय येत नव्हती, मला वाटलं घरी
मी काय बोललो माझ्यासोबत
anniversary चं
जायचंय, मला काय
बाहेर
विश करा, त्यांची आज anniversary आहे बघा.
माहिती हॉटेलला जायचंय, मला वाटलं घरी जायचंय, म्हणून मी अशी एकदम नॉर्मलच आले.
आणि ते लोक आम्हाला इथं घेऊन आलेत आज दोघं पण.
मग हॉटेल झाले गेलाय.
तर तुमच्याकडून तुम्ही त्यांना विश करा कमेंटमध्ये.
काय तू नाही खुश झाला का? आणि कसं चांगलं होतं हॉटेलला पण.
आणि आता इथं आम्ही घेतलं आहेच खायला, तर खाऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही निघतोय घरी जायला.
आणि असं काय नाही की हा मला हॉटेलला नेला म्हणून खुश होणार, ते मला माहिती पण नव्हतं होतं, मला माहिती, खरं बोल का खोटं बोलशील माझ्याबद्दल.
म्हणून मी बघा आज विक्रांतच्या साईडला बसली, पण मी किती लांब बसली याच्यापासनं, तुम्हाला तर दिसतच असेल.
चला जाऊया आता पुढे, माहिती तर घरी जायला निघलो आम्ही.
आणि
चला जेवण वगैरे झालं आणि या लोकांचा प्लॅन झाला की आता आईस्क्रीम खायचं आहे. तर आईस्क्रीम खाण्यासाठी कुठं आलो आम्ही माहिती आहे का? बेलापूरला नॅचरल्सला आले. आणि मी एकदम खरं बोलते की मी नॅचरल्समध्ये फर्स्ट टाइम चालले. मी नॅचरल्सचा आईस्क्रीम अजूनपर्यंत नाही खाल्ला, म्हणजे मला आईस्क्रीमचं एवढं वेड नाही आहे, त्याच्यामुळे मी आईस्क्रीम नाही खाते. आणि नॅचरल्सला तुम्ही मला पहिल्यांदा घेऊन चालले ना? हां, मी फर्स्ट टाइम चालले नॅचरलमध्ये. मी नॅचरलचा आईस्क्रीम नाही खाल्ला. आमच्या इथे जेवढे पण आहेत आईस्क्रीम पार्लर, तिथं मी आईस्क्रीम खाल्ला होता, पण मी नॅचरलचा आईस्क्रीम नाही खाल्ला. तर चला आता जाऊ आणि मी टेस्ट पण करते आणि तुम्हाला सांगते नॅचरलचं आईस्क्रीम कसं आहे. तिथं लिहिलेलं तर आहे की the original taste म्हणून. तर चलो.
तुम्ही मम्मी पप्पाला रोज न्यायचं ना. अंजीर आहे, चोको आहे.
अरे शपथ का तोडू मी पण? शपथ झाली.
आईस्क्रीम घेतला, मी घेतले चॉको बाईट. तर विक्रांत बोलते, तू माझ्यासाठी खराब आईस्क्रीम घेतली. आणि मी खरं सांगते, मी मनापासून तुझ्यासाठी खूप चांगली आईस्क्रीम घेतली होती रे, तरी माझ्यावरती खोटं खोटं बोलते की खराब घेतली.
मला आवडली नाही.
तुला आवडली नाही, त्यासाठी मी ना चोको क्रीम मागवली, तर त्याला ती आवडली नाही आणि माझ्यासाठी चॉको बाईट मागवली. हे बघा, तरी बोलतो सगळ्यात खराब आईस्क्रीम मागवली.
चांगली लागते ना? हे बाबा काय?
खरंच मी तुझ्यासाठी चांगली आईस्क्रीम मागवली, खराब नाही मागवली.
मला नाही आवडली. स्वतःची चांगली घेतली, माझी घेतली वाईट. मग मी मँगोवाली घेतली.
मी खरंच चांगली मागवली तुझ्यासाठी, कुठं पण कसंच बोलतो मला.
तर घरी आली आणि जस्ट पहिला फ्रेश झाली, तोंड वगैरे धुवून घेतलं आणि थोडंसं बरं वाटलं आणि तिथं झोपली. मग तिला झोपून ठेवलं मी आता आणि आता मी चेंज करते. तर तुम्ही बघितलं ना आजच्या ब्लॉगमध्ये कसं आणि काय झालं ते. आज त्यांची anniversary तर खूप छान झाली आणि मला त्या anniversary खूप मस्त वाटलं. पण जेव्हा तुम्ही बघितलं ना, मी आईस्क्रीमच्या इकडे गेली तेव्हा विक्रांतनी कसं रिॲक्ट केलं माझ्यासोबत. जेव्हा मी त्याला बोलली, म्हणजे मी त्याला एवढी चांगलीवाली आईस्क्रीम चूज करून पण तो बोलतो तो माझ्यासाठी एकदम मुद्दाम बोलते खराब आईस्क्रीम घेतली. तर असं काय नव्हतं, तरी पण बघितलं त्याची थिंकिंग काय होती. तो बोलतो तू माझ्यासाठी खराब आईस्क्रीम घेतली, मला ती आवडली पण नाही, काय नाही, असं आईस्क्रीम कोण घेतो का बोलते, स्वतःला बरोबर चांगली घेतली. पण असं काय नव्हतं, मी दोघांना पण सेम चॉईसची घेतली होती. मला चोको चिप घेतली होती आणि त्याला चोको क्रीम घेतली होती. तर त्याला ती नाही आवडली आणि ती आईस्क्रीम त्याची होतीच चांगली, पण ती अशी चॉकलेटचं कसं थोडंसं कडूपणा एक असतो ना, तशी ती होती. तर त्याच्यामुळे त्याला वाटलं काय मुद्दाम त्याला मी तसा म्हणजे फ्लेवर घेतला. आणि बाकीच्याने तर सगळ्यांनी वेगळे वेगळे आणि मस्त घेतलेले फ्लेवर, म्हणजे सेम होते, पण मी चॉकलेटमध्ये त्याला जास्त आवडतं म्हणून मी तो फ्लेवर घेतला होता. तर मला तो तिथं पण तो असा बोलला कसं तरी आईस्क्रीम पार्लरला नॅचरल्समध्ये. जाऊ दे, ते पण सर्व जाऊ दे. आणि मी काही एवढं मनावरती घेत नाही. मी जर मनावरती घेतलं तर मग त्याला खूप हे होईल, ते त्रास होईल त्या गोष्टीचा. पण मला असं काही मनावर घेऊन त्याला काय पण बोलायचं नाही. पण मी तिकडं पण इग्नोर केलं. मग मला कसं तरी वाटलं ना, असं नाही बोललं पाहिजे कुठं पण, चार चार माणसामध्ये तरी विचार केला पाहिजे काय बोललं पाहिजे काय नाही आपल्या बायकोला. बोलतात जाऊ दे, ज्याची ज्याची थिंकिंग तशी असते. म्हणून मी कधी पण हमेशा हाच विचार करते, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आणि हे जाऊ दे मला कितपर्यंत करायचे माहीत नाही मला आता. तर असं झालं आजचा दिवस ओव्हरऑल असा होता. आणि आता झाले मला वाटतं 12:45 वाजले. तर आता मी झोपते, कारण उद्या सकाळी मला लवकर उठायचं पण आहे. आणि तुमच्यासाठी मी नक्कीच मला एक चांगला ब्लॉग आणायचा आहे, जे की आपल्या लेडीज लोकांसाठी एकदम चांगला ब्लॉग, म्हणजे स्किन आणि हेअरस्टाईल रिलेटेडच असणार आहे. मेकअपचा पण करणार आहे आपण, पण जरा टाईम आहे, पण स्किन आणि हेअरबद्दलच येणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघा ब्लॉग आणि स्किन पहिला की हेअर त्यासाठी कमेंट करा, मग तो ब्लॉग आपण करूच या, कन्फर्म करूया. ठीक आहे, तोपर्यंत bye bye, good night guys, love you. असं सपोर्ट करत राहा.